आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकारनं गेल्या वर्षभरात देशामध्ये विक्रमी कडधान्याची आयात केली आहे. याची माहिती आपण वेळोवेळी घेतलीच आहे. परंतु या कडधान्य आयातीचा परिणाम मागच्या दोन महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात बाजारावरती दिसायला लागला. आता आपण जर तुरीचंच उदाहरण घ्यायचं झालं तर तुरीचा बाजारभाव ज्या प्रमाणामध्ये पडला नव्हता तो आता पडलेला आहे आणि विशेष म्हणजे या काळामध्ये बाजारातली तुरीची आवक खूपच कमी आहे. म्हणजेच जेव्हा शेतकऱ्यांची तूर बाजारात येत होती, पुरवठा चांगला होता, तेव्हा तुरीचे बाजारभाव साडेसहा ते सात हजार रुपयांच्या दरम्यान काहीसे टिकून होत्या. परंतु जसे आयात माल हा बाजारामध्ये आला, पुरवठा अतिरिक्त झाला, हे जेव्हा बाजारामध्ये समजलं तेव्हा तुरीचा बाजार कोसळला आणि तुरीचे सध्याचे बाजारभाव सहा हजार ते साडेसहा हजार रुपयांच्या दरम्यान आहेत. हीच परिस्थिती उडदाच्या बाबतीत आहे, हीच परिस्थिती पिवळा वाटाण्याच्या बाबतीत आहे, हीच परिस्थिती उडदाच्या बाबतीत आहे आणि हरभऱ्याचे दर देखील आपल्या उच्चांकी दरावरून कोसळलेले आहेत. आयातीचा परिणाम एवढा मोठ्या प्रमाणात झाला की सध्या बाजारामध्ये कुठल्याच कडधान्याची म्हणावी तेवढी आवक नाहीये, तरी देखील त्या कडधान्याचे भाव दबावत आहेत, कारण आयात झालेला माल हा गोदामामध्ये पडून आहे. म्हणजे देशामध्ये जेवढी मागणी आहे त्यापेक्षा सध्या पुरवठा अधिक आहे आणि त्यामुळे साहजिकच आपल्या बाजारावरती दबाव येणारच होता.